हा.
नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आफ्टर म्हणजे चाळीशी नंतर कसा आपल्या चेहऱ्याचा ग्लो कसा कमी कमी होत जातो. खालून सगळ्या गाड्या जातात, तर गाड्यांचा आवाज येतो याच्यात. तर काय करायचं आपण, मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे खूप वेळा. तर मी काय करते माहिती आहे, कोरफड लावून ठेवले. कोरफड आपल्याला बघा खूप म्हणजे खूप उपयोगी येते कोरफड, आणि रोज रात्री झोपताना पण तुम्ही लावू शकता. आणि आता उन्हाचा एवढा त्रास होतो ना, तर मी काय करून ठेवते, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी काय करते सांगते बघा. मी बघा पावडर वगैरे काहीच लावत नाही जाताना, फक्त सनस्क्रीनच लावते. आणि पॉन्ड्स पॉन्ड्स पण आता बंदच केली, कारण आता थंडीचे दिवस गेले. मी फक्त सनस्क्रीन लावते. आणि केसांसाठी बोलाल तर मी आता सध्या म्हणजे सध्या म्हणजे झाले खूप महिने झाले, असे पाच सहा महिने झाले, केस गळतीचा खूप त्रास होता. तर त्याच्यासाठी मी बघा चहापत्ती आणि परत थोडी मेथी आणि त्याच्यामध्ये हे आपलं अळशी असतात ना आपल्या बिया, त्या दाखवतेच तुम्हाला आणून. हे बघा, हे अळशीच्या बिया असतात ना, त्या मी घेऊन गरम पाण्यामध्ये पूर्ण त्याची हे तयार करते, एक अशी ग्रेव्ही टाईप, जसं आपण सूप पितो ना तसंच ते तयार होतं. मग ते गाळून काढून मग केसांना लावते, एवढी शाईन छान येते खूप. ते पण मी कसं बघा यूट्यूबला बघून अर्ध आणि त्याच्यात आपलं अर्ध, म्हणजे जे उपयोगी प्र असतात ना आपल्या घरगुती किचनमध्ये, समजा मेथी पकडा, कढीपत्ता, ह्या ज्या गोष्टी, कढीपत्त्याचा जास्त वापर करायचा नाही. आणि कढीपत्त्याचा बघा मला तरी प्रॉब्लेम झाला होता कढीपत्त्याची, जास्तच यूट्यूबला बघून मी केलं होतं, पण कढीपत्त्याची पेस्ट पूर्ण केसाला लावली आणि एवढी खाज उठली होती ना. कढीपत्ता वापरायचा आपल्या शरीरासाठी चांगलाच असतो तो, पण जेवणाच्या ह्याच्यातून क चटणी वगैरे, पण जास्त पूर्ण कढीपत्त्याची पेस्ट तुम्ही लावाल तर खूप खाज उठते असे मला तरी त्रास होतो, ॲलर्जी झाली होती त्याच्याने. तर हे केसांसाठी झालं, पण शाईन खूप भारी येते, एकदम मस्त शाईन येते ह्याच्याने. आणि चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी मी वापरते. तर बघा हे असे कोरफडे आहे ना, त्याचा पूर्ण एकदम येलो पार्ट असतो ना तो जे निघतं ते, म्हणजे असं चिकट चिकट एक द्रव निघतं, ते पूर्ण काढून टाकायचं. नंतर त्या साईडचं मी कटिंग करून घेते आणि स्वच्छ धुवून घेते, बाजूचे काटे वगैरे काढून ठेवते, म्हणजे काढून टाकते. आणि छोटे छोटे पीस करून ना मी फ्रीझरला ठेवून देते, डायरेक्ट तसेच ठेवते बघा, कवर काढत नाही. नंतर जेव्हा मला लावायचं आहे ना तेव्हा मी फक्त कवर काढते आणि जे आईस म्हणजे आपलं जे बर्फासकट जे तयार झालेलं असतं ना, उन्हातून आली की एकदा लावते आणि झोपताना मी रात्री लावते. पूर्ण मसाज करून घ्यायचं असं सर्कलमध्ये, असं एकदम छान वाटतं. कोणाकोणाला जर ॲलोवेरा सूट होत नसेल ना तर त्यांनी जास्त वेळ ठेवायचा नाही चेहऱ्याला, लावायचं पण जास्त वेळ ठेवायचं नाही.
आणि चांगलं मसाज करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं. ते कसं ॲब्झॉर्ब होतं पूर्ण. जसं आपण रोज वॉटर रोज वॉटर पण मी वापरते जास्त, पण जास्त एवढे बाहेरचे प्रोडक्ट अजून तरी वापरत नाही, आणते पण लावायला. हे बघा पूर्ण एकदम जेल आहे ना, पूर्ण आपल्या चेहऱ्याला लागून जातं आणि पूर्ण चांगलं मस्त मसाज करून घ्यायचं. आणि मसाज कधी पण असं खालून हे असं वरतून खाली नाही करायचं, कारण त्वचा कशी आपली लूज पडते, तर पूर्ण असं हे करून खूप वेळा दाखवलं मी तुम्हाला असं. पण आता उन्हाळी दिवस चालू आहेत ना, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. मस्त मसाज करून घ्यायचा. आता जसं जसं आपलं वय वाढत जाणार तसं तसं आपल्या त्वचेमध्ये शरीरामध्ये फरक पडणारच, पण आपण आपली जेवढी काळजी घेऊ तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. सांगते चेहऱ्यासाठी रोज वॉटर पण मी वापरते आणि जास्तीत जास्त बाहेरचे जे मेडिकलचे हे असतात ना, तर मी टॅबलेट पण कमीच, म्हणजे जास्त त्रास झाला तरच खाते, नाहीतर मी टॅबलेट पण इग्नोर करते असं. आणि ह्याचं तर मी आईस करून ठेवते. आणि रोज वॉटरचं पण जे म्हणजे असतं ना ते पण तुम्ही आईस करून ना असं चेहऱ्याला, आता उन्हाळ्यातून कसं आपल्याला एकदम म्हणजे एकदम वेगळंच हे असतं उन्हाळ्यातून आपली स्किन वगैरे घामोळा वगैरे ह्या गोष्टी असतातच, पण जास्त करून जर तुमची त्वचा आणि त्वचाला असं उन्हातनं कसा त्रास होतो ना, तर मी सनस्क्रीन तर लावतेच, पण त्याचबरोबर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण काय जे फेसवॉश मी वापरते ना, ओट्स, दूध, बेसन, हळद, दूध, परत त्याच्यानंतर मसूर डाळ, अजून तांदळाचं पीठ, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये बघा बेसन, हळद, दूध ह्या गोष्टी मिक्स करून असं कितीतरी असे उपाय आहेत की आपण ज्या चांगल्या चांगल्या आहेत ना, ज्या आपल्याला चेहऱ्याला सूट होतात त्या लावायच्या. आणि ओट्सचं तर तुम्हाला सांगितलंच मी, ह्या किचनमध्येच आपल्या म्हणजे सौंदर्याचं राज असतं. कधीतरी आपण लग्न कार्य ह्या त्या गोष्टी असतात तेव्हा फेशियल वगैरे बाहेर जाऊन, आणि मी तर बोलते ब्लीच तर अवॉइड करा, कारण ब्लीच म्हणजे आपल्याला तेवढ्यापुरती वाटतं पण नाही, नंतर बघा ते त्या ब्लीचचा आपल्याला त्रास होतो, खड्डे खड्डे असे पडत जातात आपल्या स्किनला. आणि आफ्टर चाळीस जर तुम्ही जर तुम्हाला म्हणजे असं वाटतं ना ग्लो, आणि वय जसं सरतं तसं आपली म्हणजे त्वचा ढिली पडतच जाते, पण आपण पहिलीच काळजी घेतली ना, सकाळचे योगा करायचे, योगाचे मी म्हणजे योगा करण्याचे म्हणजे चेहऱ्यासाठी मी कोणते करते ते पण तुम्हाला, योगा कसे करते मी चेहऱ्याचे, तर ते मी मी योगा कोणता करते ते मागच्या व्हिडिओमध्ये एकदा सांगितलं होतं, पण आता हा आपला व्हिडिओ चेहऱ्यावर माझ्या ग्लो कसा येतो त्यासाठी बनवला आहे मी. तर बघा सांगते तुम्हाला, योगा मी सकाळी उठल्या उठल्या काय करते, तर हा ह्या जो पोर्शन आहे आपला, हे मी तुम्हाला सांगितलं होतं, हे पहिलं असं झालेलं माझं, असं एकदम एवढी तब्येत वाढली होती, तर हे मी असं मसाज करते. त्याच्या अगोदर मी ॲलोवेरा जे आहे ना ते लावून घेते आणि त्याच्यानंतर हे असं मसाज करते, हे असं मसाज करून घ्यायचं. नंतर मी असं वेगळं दहा मिनटं जरी केलं ना तरी बस होते. नंतर मी फिश पोज, यूट्यूबला सर्च केलं ना फेस योगा कशा करायच्या, तरी तुम्ही म्हणजे पण कंटिन्यू महिनाभर करा, महिन्याभरात तुम्हाला एवढा फरक जाणवेल ना तुमच्यामध्ये. तर माझे पहिले व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, एवढा फरक म्हणजे म्हणजे खूप माझ्यामध्ये बदल करून घेतलेले आहेत. असे वजन कमी वजन कमी करण्यासाठी मी रोज सब्जा, आणि सब्जाची एवढी आदत पडली ना आता की मला सब्जाशिवाय मला म्हणजे जमतच नाही असं आहे. सब्जाचा आपल्या पोटासाठी शरीरासाठी खूप फायदा आहे, केसांसाठी पण फायदाच आहे आणि तुम्ही नक्कीच वापरा. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या पोटाला थंडावा देण्यासाठी सब्जाचा खूपच उपयोग केला जातो, तर तुम्ही पण ते सब्जाचा वापर करत जा. आणि आता ग्लोसाठी तर तुम्हाला सांगितलं मी काय काय वापरते. मेन माझं हे असेल तर ते कोरफड आणि रोज वॉटर, ह्या दोन गोष्टी आहेत. बाकी मेडिकलचे प्रोडक्ट वगैरे आहेत माझ्याकडे, पण मी यूज नाही करत. आणि सकाळी जाताना तर मी साधी सिंपलच जाते, फक्त सनस्क्रीन बस, बाकी कसला वापर करत नाही. तर चला, आजचा तुम्हाला माझा साधा सिंपल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आवडल्या म्हणजे तुम्हाला जर अजून कोणता व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मग तसे मी व्हिडिओ बनवत जाईन तुम्हाला. आणि जास्त करून घरगुती उपायच. आणि हा मेशोवरून मागवलेला माझा ड्रेस आज मी घातलाय आणि त्याच्यावर बघा हे माझ्या बहिणीने दिलेले पायजमे मस्त वाटतात. आणि हा किती दोनशेच्या आतच घेतला होता, त्याला फिटिंग करून घेतला मस्तपैकी आणि आज वापरायला काढलेला आहे मस्त. त्याच्याच बोलले की व्हिडिओ बनवा. तर चला बाय बाय, टेक.